आमच्या आमच्या यूट्यूब फॅमिलीला का कसं झालं बाबा बहिणी, सकाळी गेलो ना माळाला, तिकडे गेल्यावर काय झालं बाबा बहिणीनो, निमत बघा आला बघा पाऊस, मोठा पाऊस आला होता, मोठा लट. पण मी तर त्यातनं आम्ही लगेच आलो, म्हणजे घरी आलो निघून ना.
व्हिडिओ कॉल गेला गाडी.
मग तेव्हा काय झालं भाऊ बहिणी तुम्हाला सांगतो, मोबाईल किती बसा ना बघा, सारखं हालतोय मोबाईल भाऊ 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 बहिणींनो. आता इथं तुम्हाला माहित नाही योग्यता डबल डुलकीत इथं आलेली. आता तुम्हाला सांगतो भाऊ बहिणीनं काय झालं, आता इतकं लावून आलोय तर मला काय म्हणते सस तू हे टाक म्हणते, बाट टाक बाट. आता बाट टाकतो मी भाऊ बहिणींनो, गेला काय कामच नाही ते बघा सारखं याच्यात तिला असं वाटत ना बाबा लांब ना आलाय हे करावं ते करावं, तसं काय नाही.
आपले मामा आपले मामा आपले मामा आपले मामा भरले मामा.
मला सांगते या हे करायला ते करायला. आता काय भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगतो, आज माझा दिवस बुडला ते मला लय बेकार वाटलं बरं का. आता कामाला नव्हतो गेलो म्हणून. त्यात काय झालं, त्यात आलता फोन त्या नाही त्यांचा दाजी म्हणलं उद्या मा आहे, म्हणजे काल फोन आला तिला, तेवढं ह्याला म्हणलं लावून दे आव्याला, इकडे जेवायला लावून दे. ते आता आपल्या ह्यांना काय त्यांना काय नाही त्यांना म्हणता येणार आहे का नाही, त्यांना काय म्हणता बी येणार नाही म्हणून मग त्यांना म्हणलं येतो येतो म्हणल्यावर पैशाला ते काय म्हणले असते, नुसतं येतो म्हणला नाही, आम्ही एवढा स्वयंपाक केला आणि आलंच नाही जेवायला हे.
हा.
त्यामुळे म्हणलं आपलं काय जाऊ द्या म्हणलं. गेलो बघा स सकाळी भाऊ बहिणींनो, सकाळी आठ वाजता गेलेलो. आता एवढा आता तो तो तुम्हाला माझ्याच आहे का नाही लय मोठा ते येतोय ती, हो ते येतोय बघा, काही पाव पाऊस येतोय, पाऊस मोठा.
आमचं बघलं.
त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये काय झालं भाऊ बहीण त्यात गावलो आम्ही, पावसात गावलो काय झालं पावसात चुकून मग ते आम्हाला लागलं, आम्हाला वाजल्या पाच घरी यायला. त्यामुळं आता काय
काय सुचना.
आता काय भाऊ बहीण तुम्हाला सांगतो तेवढं ते मा मा माळाचं असलं तर त्याला काय नकार द्यायच नाही. मग माळे असल्यावर माळ अजून ते माझ्या झाले असते ना, नाराज झाले असते ती माझ्या, त्यामुळे म्हणलं असू दे जाऊ द्या.
आपण काय तिकडं जात होतो म्हणलं कधी कधी बी. आणि तुम्हाला सांगतो गेला माग मागल्या वर्षी बी यांच्यात मी जेवलो होतो म्हणलं भाऊ बहिणीनं काय ते त्यांना आता मला तर त्यांना जेवायला ठेवलं आहे ना तिथं, त्याच्यामुळं त्यांना नाही पण त्यांना म्हणा येत नाही, लागतं जायला जायचं भाऊ बहिणीनं. ते का लांबचे पाव लांबचे येते का? आता बनवतोय मसाले भात. हे म्हणते सकाळपासून मा माझा हात चालू आहे म्हणते भाऊ बहिणींनो. लाजायला वाटलं पाहिजे लाज. सकाळपासून हात चालू आहे म्हणते माझा सकाळपासून.
मग होतच की.
नका बा भाऊ काय झालं
भांडी घासली, धुणं धुतलं, पाणी घेतलं,
नका आता मला बसवलं त्यानं स्वयंपाकाला.
घर लुटून घेतली, सगळं केलं. हा, गादी सगळं नीटनेटकं ठेवलं.
आता आता मला त्यानं बघा लावलंय कामाला, म्हणजे मला म्हणले कर भात कर म्हणले. आता गेले कुठं बसायला ती. आता येईल येईल आणि जेवण झोपलं आता.
आमच्या
थोडं त्याला कामा सकाळी पाणी सुटलं होतं, तिथं पाणी ब भरलं होतं, तिथं पाणी भरलं पण नाही. मलाच म्हणते या पाणी भर. म्हणजे आता मी कुठलं कुठलं करायचं करायचं बघा भाऊ बहिणीनं.
तोच करायचं.
पाण्याला आयतं भरून द्यायचं का कुठलं करायचं, काय करायचं सांगा तुम्ही. आणि आता वर वरण शिवाय नाही काय केलं की
मला शिवच करायचं.
म्हणते मला मला काय म्हणते करायचं तिकडे काय बी कर म्हणते. म्हणजे का तुम्हाला सांगायचं भाऊ बहिणीनं आपलं आई आपलं आईचंच बरं आहे. जाऊ द्या असू द्या, जसं जसं होईल तसं करायचं भाऊ बहिणीनं.
आवाज येतोय.
आता वर जावं म्हणलं कामाला. आता उद्या काय करा डब्याला काय माहिती का लागतं जो लागतं जायला उपाशी कामाला काय माहिती.
उद्या बिर्याणी.
ते आता भाऊ बहीण अवघड झाली परिस्थिती काय सांगायची. आहे बरं आहे आपलं. म्हणजे ते स्वयंपाक शिकवा इकडं आले मला भावा बहिणीनं. म्हणजे कसं मी स्वयंपाक केला देतो करून आणि यायचं खाईल असं झालंय बघा. मला म्हणते शिक स्वयंपाक स्वयंपाक शिक शिका स्वयंपाक.
काय भाऊ बहिणी काय सांगायचं तुम्हाला.
डोकं आणून देऊ नको.
मग आता मी मिरची नीट करतोय.
बघायचं का तुला?
गप केला का?
बटाटा करता काय?
आली पोर, पोरांना काय येडच नाही भाऊ बहिणीनं.
चिंट्या.
हो का, दिवाळीला फटाकड्या तयार केल्यात बघा. हो का, हो का, हे कागद आता बघ कसं वाजतंय,
काय नका सर सारखं काय नका करत.
कसं वाजतंय.
हा वाजू दे.
रंबलंग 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 गोळी ग रंबलंग रंबलंग रंबलंग.
एवढं जेवण लाडा काय बी करायचं.
आल्या आल्या जाऊ नका.
हाय भावा बहिणीनो, आता आमचा चाललाय अविनाचा स्वयंपाक.
गप जा तिकडे लागा जा की.
टमाटे चिरकी चालू आहे.
आज चाललाय मसाल्याचा भात. अविनाला म्हणला आपण योगदाचा म्हणला मसाल्याचा भात उद्या आपण करू स्वयंपाक, काय करायचं ते. बरं अविनाला म्हणला बरं करतो.
हा मी म्हणलो करतो.
हाय भावा बहिणीनो, आज व्हिडिओ संपला.
गप केला का तिकडे लागा का तू तू तोड लावतो या. आणि काय कामच नाही ती कुठली. मग काय त्यांना कळत नाही मोठं बारकं भाऊ बहिणीनं. सारखं घ्यायचं बटणं दाबायची काय करायचं.
फॅन बंद करायचा, चालू करायचा.
मग काय बोलले कर तवर राग राग लगेच येतोय हातला. काय तर भाऊ बहिणीनं मोकात
डोक्याला वैताग.
मग हायच. आता झालं बारकं झालं बारकं नुनुस झालं ते नुनुस.
ओय चिंता, शाळेत का येत नाही?
ए बाबा ग बस.
शाळेत काय येत नाही तू?
नाही मला शाळेत यायचं जा.
का सरला का रोज मुख्य सर म्हणतात आम्ही ना शाळेत काय येत नाही.
हा आहे हायकोर्टला मलाच म्हणतो या. तुझं अवघड आहे लागा.
शाळेत येत झाला का लय वैतागला का, वाढी होईल का शाळेत येत जा.
ए बाबा गप की का डोका लागला.
अरे आम्ही ना शाळेत येत नाही सर म्हणतात, मी त्याला काय करू बादशाह. याव ना, याव ना, याव ना, इकडे बघ की दोन मिनिटं इकडे बघ की.
तेवढं तुम्हाला याडा या. गमला का
होय
मला ती एक खबर
दोन मिनिटं, इकडे दोन मिनिटं
स्वयंपाक नाही केला की खा मला नाही बसलं काय तूच का
का नाही
गप केला का गप की.
दोन मिनिटं. काय कुठे कुठे आणते
भावा बहिणीनं चाललंय बघ इकडं स्वयंपाक करतोय. काय भावा बहिणीनं अवघड झालंय. अवघड प्रश्न आहे तर ना सांगा उभं. तिखट मिरची भावा बहिणीनं कमी टाकतो नाही तर ते अजून बोंबलं माझ्या नावाने.
वर
एवढं तिखट म्हणाला असतं का कुठं असतं का?
थांबा थांबा.
टमाटे कापायची लय वैताग आहे, काय तुम्हाला सांगायचं, लय वैताग आहे. तिकडं का तिकडं का का लागा तू मुद्दाम करतोय जा तिकडं.
मला मुद्दाम करताना लय भारी वाटतं.
विराज असं वाटतं का मी लय बोलतोय या मोठ्या माणसांना.
या मी किती बार काय रे, मी तसं बोलतो का मोठ्या पोराला?
तंबर फक्त मला बरं टाकून मी वण्याला फोन लावतो बघ. बाबा बहिणींनो टमाटर कापायचं. याच्या चाकू कुठे आहे मागाचा?
काय
मग चाकू कुठे घेतलेला सांगितलं का ना काय लावू मला ते की.
कोण हो.
सकाळपासून आज चालू आहे म्हणते, आता काय केलं काय माहिती एवढं काम तिनं. सकाळपासून काय चालू आहे बघा. टमाटर बस एक भाऊ बहिणींनो टाकतो हे बी. मग आलं भले मग म्हणजे अवघड होईल बघा. मग मग माझ्या कपड्या बिपड्यामध्ये अवघड होईल.
काय वाटतंय वेळात गप की. चहा पाणी बी लवकर. पळपुट आम्हाला आलता आमच्या लग्नामध्ये बाबा बहिणींना पळपुट. अवघड आहे. बनवतो त्याला खायला भावा बहिणींना. मी जेवण मोठं मोठं खात बसल. त्यात काय आणलं काय नो दान बयान असं बोलताना नाही काय नाही काय नाही. तो चला आता भाऊ बहिणींनो, आता मी टाकतोय बा, तुमचं काही बेताय नाही का सांगा. असं झालं या तेवढं तिथे ठेवलं बा तांदूळ तांदूळ काढून नीट केलं या. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.